कोपरगाव शहरालगत असलेल्या के.जे. सोमय्या व के.बी. रोमारे महाविद्यालय येथे कम्युनिटी फिजिओथेरपी विभाग मुंबई, साधू वासवानी मिशन पुणे, महाराष्ट्र नवनिर्माण दिव्यांग सेना, के.जे. सोमय्या व के.बी. रोमारे महाविद्यालय कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने व आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून मोफत कृत्रिम अवयव व फिजिओथेरपीचे शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराचे उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. या शिबिराअंतर्गत कोपरगाव तालुक्यासह शेजारील जिल्ह्यातील दिव्यांग बांधव, विशेष करून हातपायाने दिव्यांग असलेल्या बांधवांना मोफत कृत्रिम अवयव दिले जाणार आहे. त्यासाठी नावनोंदणी करण्यात आली असून कृत्रिम अवयवासाठी आवश्यक असलेली मोजमापेही घेण्यात आली आहे. साधारण एक महिन्याच्या कालावधीनंतर त्यांना कृत्रिम अवयव दिले जाणार असून त्यांच्यावर मोफत फिजिओथेरपी उपचारही केले जाणार आहे. तसेच यावेळी के.जे. सोमय्या व के.बी. रोमारे महाविद्यालय यांच्या इतिहास विभागाच्या वतीने उभारण्यात आलेल्या ऐतिहासिक वस्तू संग्रहालयाचे उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले आहे.
या कृत्रिम अवयव वाटप व फिजिओथेरपी शिबिरासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. ही जी काही पोस्ट त्या ठिकाणी करण्यात आली, नुसतं कोपरगाव शहरामधून किंवा तालुक्यामधून नाही तर राज्यामधून लोकांनी या ठिकाणी या शिबिराच्या बाबतीमधली माहिती घेतली. त्याच्यामधले किती लोक या ठिकाणी उपस्थित आहे मला त्याची कल्पना नाही, परंतु या कृत्रिम अवयवासाठी अनेक लोकांची विचारपूस झाली. म्हणजे लोकांना, आपल्या दिव्यांग बांधवांना, भगिनींना या गोष्टीची गरज आहे. नुसतं आपल्या या ठिकाणी नाही तर इतरही शहरांमध्ये, पूर्ण राज्यभर त्या ठिकाणी याची गरज आहे. आणि याचा विचार करून आपण मागच्या वर्षी Fellowship of Physically Handicap Mumbai त्यांच्याबरोबर 150 दिव्यांग बंधू आणि भगिनींना जवळपास 10 लाखाचं साहित्य त्यांना वाटप केलेलं आहे. आणि आजचा उपक्रम त्याच कारणाने आपण त्या ठिकाणी घेतो. खऱ्या अर्थाने जे काही आपले दिव्यांग सर्व बंधू आणि भगिनी आहेत यांना मुळातच <clears throat> देवाने जरी कुठला एक अवयव कमी दिला असेल, कुठले एक काय म्हणता का सेन्स कमी दिला असेल, म्हणजे म्हणजे म्हणतो का वास, दृष्टी, ऐकण्याची दृष्टी किंवा या सर्व जे आपण म्हणतो 5 सेन्सेस आहे, त्या जरी कमी दिल्या असतील तर त्यांना एक सिक्स सेन्स त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून आपण समाजामध्ये काम करत असताना, वावरत असताना इतरांपेक्षा कुठेही कमी नाही, आपण ती भावना मनामध्ये आणू नये या प्रकारची विनंती या निमित्ताने करेल. जरी आपल्याला कुठली गोष्ट कमी असेल परंतु दुसरी गोष्ट कुठेतरी जास्त देवाने दिलेली असेल, आपण निश्चितपणाने इतरांपेक्षाही चांगलं जे काही आपण करण्याची इच्छा मनामध्ये ठेवत असाल ते करू शकाल असं मी मानतो. आपल्या सर्व बांधवांसाठी कुठेही जर गरज पडली तर मी निश्चितपणाने आपला एक भाऊ म्हणून, एक मुलगा म्हणून नेहमी माझ्याकडे आपण आपली अडचण सांगा अशा प्रकारची विनंती करेल. आपली जी काही अडचण आहे ती अडचण निश्चितपणाने सोडवण्यासाठी आपण सातत्याने काम करतोय. आपल्या सर्व बंधू भगिनींसाठी आपण माझ्या अगोदरही लोकांनी सांगितलं, दर महिन्याच्या पहिल्या बुधवारी आपण सर्टिफिकेट ज्यांचे नाही आहे त्यांच्या सर्टिफिकेट काढण्यासाठी आपण वाहनाची व्यवस्था केलेली, त्याच्याबरोबर जेवणाची व्यवस्था केलेली आहे. जे सर्टिफिकेट काढण्यासाठी आपल्या बंधू भगिनींना त्या ठिकाणी म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला गेल्यानंतर एका सर्टिफिकेटला 2-2, 3-3 महिने लागायचे. माझ्या ऑफिसमधला प्रतिनिधी बरोबर असतो, त्या दिवशी सर्व लोकांचं चेकअप होऊन जातं. त्या दिवशी जेवढे सर्टिफिकेट असतील तेवढे तातडीने घेण्यात येतात आणि राहिलेले सर्टिफिकेट असतील ते दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या दिवशी किंवा फार तर फार आठवड्यामध्ये हे आपण सर्टिफिकेट त्या ठिकाणी मिळवतो. म्हणजे जी काही अडचण आपल्याला शासकीय रुग्णालयामध्ये किंवा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होत होती, 2-2, 3-3 महिने सर्टिफिकेट मिळत नव्हते, ही सर्व जबाबदारी माझ्यामार्फत त्या ठिकाणी पार पाडली जाते आणि लवकर आपल्याला त्या सर्टिफिकेटची प्राप्ती होते. तसेच आपल्या शासनाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना बघून भगिनींना अनुदान स्वरूप काही रक्कम त्या ठिकाणी मिळत असते, त्याचाही प्रस्ताव आपण मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या 4 वर्षामध्ये केलेले आहे.
ते एकत्रित तसे 8,500 प्रकरणं या 4 वर्षामध्ये मंजूर झालेले आहे. अजूनही आपण जे काही नवीन सर्टिफिकेट प्राप्त होणारे लोक असतील यांना देखील अनुदान मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करत राहणार आहे. जे काही आपण आता योगेशजी म्हटले, अपंग भवन बांधण्यापेक्षा आपण शॉपिंग कॉम्प्लेक्स करावा, जेणेकरून ते कुठल्या ना कुठल्या पद्धतीचा व्यवसाय करण्यासाठी त्या माध्यमातून एक सोय उपलब्ध होईल. आणि म्हणून आपण शहरामध्ये जवळपास 4 ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारतोय आणि अजूनही आपल्याला त्या ठिकाणी शहराच्या जे काही महत्त्वाचे रोड आहे त्याच्या बाजूला शासकीय ज्या ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स कसे उभारता येतील यासाठी आपले प्रयत्न चालू आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी जे काही अडचण असेल त्या बाबतीमध्ये माझ्याशी संपर्क करावा ही विनंती परत एकदा आपल्याला या ठिकाणी करतो. SMBT जे काही नवीन रुग्णालय घोटी या ठिकाणी चालू झालेलं आहे तिथे देखील आपण बसची व्यवस्था करत असतो. तर जर कोणाचा काही आजाराचा प्रश्न जर निर्माण झाला, योजनेमध्ये ते जे काही आजार असतील किंवा जे काही ऑपरेशन असतील ते बसवण्यासाठी आपण त्या हॉस्पिटलबरोबर संपर्क करून तिथे हॉस्पिटलबरोबर संपर्क करून तिथे देखील अनेक रुग्णांना त्याचा फायदा त्या ठिकाणी मिळवून दिलेला आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टींच्या बाबतीमध्ये आपण एक चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करतो. सार्वजनिक जरी कामं होत असतील परंतु समाजामध्ये निराधार किंवा आपले सर्व दिव्यांग बंधू आणि भगिनी आहेत यांना देखील आधार देण्याचं काम विविध माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आपण सर्वांनी, आपण किंवा आपल्या ओळखीतले जे कोणी लोक असतील यांनी देखील त्याच्यामध्ये त्यांचा संपर्क घडवून आणावा एवढी विनंती या ठिकाणी करतो. आपण सर्वजण या शिबिराच्या निमित्ताने इथे उपस्थित झाला त्याबद्दल आपले सर्वांचे स्वागत करतो, आभार मानतो. आणि आजच्या या शिबिरासाठी कम्युनिटी फिजिओथेरपी विभाग मुंबई, साधू वासवानी मिशन पुणे हे आवर्जून या शिबिरासाठी उपस्थित झाले. त्यांचे मी मनापासून आभार मानतो का एवढ्या लांबच्या अंतरावर आपण येऊन आमच्या सर्व बंधू आणि भगिनींना या सर्व गोष्टीचा लाभ देत आहे, त्याबद्दल आपलेही मनापासून आभार मानतो. अण्णांचे आभार मानतो का आपण कॉलेजच्या परिसरामध्ये हे शिबिर घेण्याची परवानगी दिली आणि स्वतः जातीने हजर राहून या शिबिराला आपण मार्गदर्शन करणार आहात, करताय, त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
He is a BTech engineer, अमेरिकेत शिक्षण झालेले. आणि मला गौरवाने सांगावं लागतं की कोपरगाव सहकारी कारखान्याचा मी सभासद आहे, पण या महाराष्ट्रातला एकमेव कारखाना आहे कोपरगाव, म्हणजे शंकरराव काळे सहकारी कारखाना, का आज तो कर्जमुक्त आहे. 28 कोटींनी नफ्यात दाखवला ऑन रेकॉर्ड. कौतुक करण्यासारखं आहे व त्यांच्यासमोर मी कौतुक नाही करत, एक भूषण आहे आम्हाला की असा आमदार मिळाला. त्याच्यामुळे आज या कोपरगाव तालुक्याची प्रगती चाललेली आहे. आणि शहराला आज पाणी नाही प्यायला, 115 कोटी जवळजवळ त्यांनी मंजूर करून आणले आणि तलावाचं काम चालू आहे स्टोरेजचं, जे एक साधी धडपड चालू असते सारखी त्यांची. जे अशा तऱ्हेने अजून मला तर वाटतं 10-15 वर्ष या आमदाराची गरज आहे आपल्याला. पुढे मंत्रिमंडळात जावं, त्यांची जसं प्रगती हो, मंत्रिमंडळात जावं, अशी मी साईचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि खरोखरच आपल्याला अभिमान आहे आशुतोष काळ्यांबद्दल. खूप एवढा मोठा आमदार असो, चेअरमन असो, कारखाने, पण अहंकार नाही, म्हणे अहंकार नाही, एक साधा जमिनीवर पाय त्या माणसाचे. हे तर आपण पाहिले इतर पुढारी ते हवेत असतात, म्हणजे सामान्य माणसाशी बोलायला त्यांना लाज वाटते, तसं त्याचं नाही आहे. पण त्याबद्दल आम्हाला त्याचा अभिमान आहे आणि याही पुढे आपल्याला त्याची गरज आहे. निश्चितच आपल्याला ही प्रगती मिळेल. कोपरगाव तालुक्यात आज कितीतरी फंड चालून त्यांनी रस्त्याची कामं चालू केलेली आहेत, पाणी योजना चालू केलेल्या आहेत, ज्या भूषणावं आहे असे आपल्याला. म्हणून मी फेरफार आपल्या सर्वांचे आभार मानतो की या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही आलात, आम्हाला प्रोत्साहन दिलं, सहकार्य केले दिव्यांगांच्या संस्थेला, त्याबद्दलही मी तुमचे आभार, सर्वांचे संस्थांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.
आपल्या सर्वांचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आजच्या आपल्या या दिव्यांग सेनेच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार, जे दिव्यांगांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे आहेत, असे माननीय आशुतोषदादा काळे, तसेच के.जी. सोमय्या कॉलेज कोपरगाव, ज्यांना आत्ताच स्टार मानांकन काहीतरी मिळालेलं आहे, त्यांचे अशोकजी यांना रोमारे, तसेच के जी सोमय्या कॉलेज फिजिओथेरपी विभाग मुंबई व साधू वासवानी ट्रस्ट पुणे आणि महाराष्ट्र नवनिर्माण दिव्यांग सेना या आपल्या संयुक्त विद्यमाने आज ज्या दिव्यांगांना हात व पाय नाही अशा दिव्यांगांसाठी तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ज्यांना हात व पाय नाही त्यांच्या रोजच्या जीवनात त्यांना त्याच्यामुळे बऱ्याचशा समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यासाठी त्यांना हात व पाय मिळाला तर ते सर्वसामान्य लोकांसारखं आपलं बी जीवन जगू शकतात, या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. याला आम्हाला मुंबईच्या रिद्धी मॅडम यांचा फोन आला होता, असा असा कार्यक्रम आपल्याला आयोजित करायचा आहे. त्यांनी के जी सोमय्या कॉलेजचं नाव सुचवलं. नंतर मी दादांचं नाव त्यांना सांगितलं. ते म्हणे काही हरकत नाही, आपण हे कार्यक्रम इथं घेऊया आणि त्या अनुषंगाने आपण एक कार्यक्रम इथं घेत आहे. तर सर्वांचे, आलेल्या सर्व मान्यवरांचे महाराष्ट्र नवनिर्माण दिव्यांग सेनेच्या वतीने मी खूप खूप मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो. आशुतोष दादा काळे साहेब आपल्या दिव्यांगांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे असतात. प्रत्येक ते आमदार झाल्यापासून अविरत प्रत्येक महिन्याला दिव्यांगांना अहमदनगर येथे जाण्या येण्यासाठी दिव्यांग सर्टिफिकेट काढायला, त्यासाठी गाडी, त्यांचा जाण्या येण्याचा खर्च, जेवणाची व्यवस्था एकदम उत्तम प्रकारे. त्याच्यानंतर आपण कुठलाही दिव्यांगांचा कार्यक्रम सांगितला तर ते कधीही नाही म्हणणार नाही. प्रत्येक वेळी ते पुढाकाराने त्या कार्यक्रम आयोजित करत असतात आणि दिव्यांगांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असतात. त्यामुळं त्यांचंही मी महाराष्ट्र नवनिर्माण दिव्यांग सेनेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. तसेच दादा, एक दोन गोष्टी आहे. 18 वर्षाच्या आतील जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना तहसीलमध्ये संजय गांधी विभागात 1,500 रुपये महिना मिळतो. ते सध्याचे तहसीलदार यांनी बंद केलेलं आहे. तर तेवढं आपण एक लक्ष घालून त्यांना तेवढी मागणी पूर्ण करून द्यावी. त्याच्यानंतर दादांनी एक 20 ते 25 लाख रुपये दिव्यांग भवनासाठी कोपरगाव तालुक्याला कबूल केलेले आहे नगरपालिकेत. परंतु मी तिथं सीओ साहेबांना असं सांगितलं आहे की दिव्यांग भवनाऐवजी जर आपण 50 गाळे कोपरगाव शहरात बांधले विविध ठिकाणी 10-10 गाळे, तर त्या दिव्यांग भवनात काय आमच्यासारखे 2-4 रिकामे जाऊन बसतील, त्यापेक्षा ते 50 गाळ्यामध्ये 50 दिव्यांगांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल. त्या हिशोबाने त्यांनी ते करावं दिव्यांग भवनाऐवजी. आणि निधी कमी पडला तर दादा नक्कीच याला नाही म्हणणार नाही, याची मला 100% खात्री आहे. आणि त्यांना हे पण सांगितलं की त्या कॉम्प्लेक्सला दादांच्या आजोबाचं नाव देऊन टाकू आपण.
काही हरकत नाही, दिव्यांगांच्यासाठी एक चांगलं काम रोजीरोटीचं होईल, अशा काही गोष्टी आहे. दादा कायम आपल्यासोबत आहेत. परत एकदा मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो व इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाविद्यालय को एक अभूतपूर्व अद्भुत कार्यक्रम के आयोजन का अवसर मिला. इसके लिए हम पूरा महाविद्यालय का प्रत्येक स्टाफ गौरवान्वित महसूस करता है, अपेक्षा करता है. माननीय विधायक साहब से मैं अपेक्षा करूंगा कि सर, हमें प्रतिवर्ष इस तरह के नेक कार्य के आयोजन में अगर आप सबका सहयोग अगर मिले तो हम प्रतिवर्ष सर इस तरह के कार्यक्रम का आयोजन करेंगे. मेरी व्यक्तिगत मान्यता है कि इस प्रकार के सेवा दिव्यांगों के करने का, मानवीय सेवा का ये बेहतरीन तरीका है और इससे बेहतरीन कोई तरीका नहीं हो सकता है. तो मैं समझता हूँ कि प्रदेश के विभिन्न भागों से दिव्यांगगण जो आए हैं, आज जो टीम आई हुई है मुंबई सोमैया फिजियोथेरेपी डिपार्टमेंट की ऋचा मैडम के मार्गदर्शन में, साधु बासवानी ट्रस्ट की तरफ से जो लोग आए हुए हैं उनके कुशल मार्गदर्शन में जितने भी दिव्यांगगण आए हैं उनको उनका उचित उपचार मिलेगा, उनको चलने का अवसर इनके माध्यम से मिलेगा. इसमें महाविद्यालय को खूब खूब आनंद है. मैं एक बार फिर से इस परिसर में उपस्थित सभी मान्यवरों का हार्दिक स्वागत करता हूं, यथोचित अभिनंदन करता हूं. धन्यवाद.
यावेळी कम्युनिटी फिजिओथेरपी विभागाचे डॉक्टर पोतीराजच पिचाई, साधू वासवानी मिशनचे सुशील ढगे, कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोक रोहमारे, सचिव संजीव कुलकर्णी, विश्वस्त जवाहरभाई शाह, संदीप रोहमारे, के जे सोमय्या महाविद्यालयाचे प्राचार्य doctor BS Yadav, Shri Milind Jadhav, doctor Riddhi Gordia, doctor Abhijit Naikwade, doctor Sanjay Davange, doctor SK Bansode, Santosh Gangwal, Yogesh Gangwal आदींसह राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह दिव्यांग बांधव उपस्थित होते.